या अधिवेशनाचं फलित काय असं जर कोणी मला विचारलं तर मी सांगेन शून्य. या सरकारकडनं विदर्भवासियांसाठी काहीच देण्यात आलं नाही. जेव्हा संयुक्त maharashtra झाला तेव्हा Nagpur ला उपराजधानीचा दर्जा देण्यात आला आणि एक अधिवेशन Nagpur ला होईल असं घोषित करण्यात आलं. त्याच्या मागची ऐतिहासिक भूमिका ही होती की जेव्हा Nagpur ला अधिवेशन होईल तेव्हा विदर्भवासियांची चर्चा होईल आणि विदर्भाला काहीतरी सरकारतर्फे दिलं जाईल. पण असा कुठलाही स्पेशल प्रोजेक्ट किंवा कुठलीही स्पेशल इकॉनॉमिक हेल्प या सरकारने विदर्भवासियांना दिली नाही. विदर्भवासियांनी ह्याची नोंद घ्यावी. ज्या पुरवणी मागण्या मांडल्या गेल्या, जेव्हा हे सरकार निर्माण झालं पहिल्यांदा शिवसेना फोडून, कारण का हे फोडाफोडीचं सरकार आहे, तर पहिला फोड जो आला बजेटमध्ये तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की 17,000 कोटी रुपयाचं डेफिसिट आहे. आत्ता पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या मागच्या वेळेस, त्या पुरवणी मागण्या होत्या 44,000 कोटीच्या. 17,000चं डेफिसिट दाखवलेलं आहे देवेंद्र फडणवीसांनी, तरी 44,000च्या पुरवणी मागण्या आल्या. त्या संपतात नाही संपतात तर या अधिवेशनात 55,000 कोटीच्या पुरवणी मागण्या आल्या. म्हणजे 116 कोटी रुपये आणणार कुठून? जर तुम्ही 17 कोटीचं डेफिसिटच दाखवलंय तर तुम्ही 1,16,000 म्हणजे ते 44 + 55 + 17 ह्याची टोटल 1,16,000 कोटी होती, ते आणणार कुठून?
1,16,000.
प्लस मुख्यमंत्र्यांनी टाकलेला पाऊस, म्हणजे अख्ख्या maharashtraला छत्री घ्यावी लागली एवढे पैसे पडत होते, आणणार कुठून? घोषणा करून पेपरावर सांगून लोकांच्या हातात काय जातं हे maharashtraला नेमकं माहिती आहे. आणि म्हणून एका कुठल्या बेनीत पत्र पाठवलेलं की एका शेतकऱ्यांनी पत्र पाठवलेलं त्यांना
हो, 52 म्हणजे
हा, यवतमाळच्या
यवतमाळच्या
52 रुपये मिळाले पीक विम्याचे.
पीक विम्याच्या बाबतीत.
की पीक विम्याचे फक्त 52 रुपये मला मिळालेत, मी तुम्हाला ते परत करू इच्छितो, त्यासाठी मला विधानसभेत येण्याची परवानगी द्यावी. म्हणजे या वैफल्यग्रस्त शेतकरी हा किती किती तळमळीने हे बोलतोय, ह्याच्यातच आत्महत्या होतात, मग सरकार याला जबाबदार नाही?
मुंबईमध्ये आम्ही 400 किलोमीटरचे रस्ते बनवू, मजा घे काय? मुंबईमध्ये जे मोठे मोठे रस्त्याचे टेंडर देण्यात आले ते सगळे महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना देण्यात आले. मुंबईच्या कॉन्ट्रॅक्टर्सवरती दबाव आणण्यात आला की तुम्ही टेंडर भरायचं नाही. असं का?
कार्टेल करून.
मुंबईचा रस्ता बनवताना सर्वात मोठा समस्या असते ती म्हणजे खालच्या सर्व्हिसेसची, युटिलिटी सर्व्हिसेस ज्या असतात त्याची असते. मुंबईच्या कॉन्ट्रॅक्टर्सना परफेक्ट माहिती आहे की युटिलिटी कुठनं गेली आहे, ती कशी बाजूला केली पाहिजे, रस्ते कसे बनवले पाहिजेत. बाहेरच्या आलेल्या कॉन्ट्रॅक्टरला काहीही माहिती नव्हतं. त्याच्यात अट घालण्यात आली की तुम्ही जर टेंडर भरणार असाल तर तुम्ही मुंबईच्या कोणाशीही जेवी करायचा नाही. हे कशासाठी? कारण का मुंबईत काही कळतच नाही. 400 किलोमीटर हे आहेत मुंबईचे तसे एक्सपर्ट आहेत महानगरपालिकेतले. महानगरपालिका साधारण एका वर्षामध्ये किती किलोमीटरचे रस्ते बनवते? सिमेंट आणि कॉन्क्रीटचे रस्ते बनवताना अडचण होते आणि माझ्या अंदाजाने 60 ते 70 किलोमीटर वर्षभरामध्ये होतात वेगवेगळ्या एरियामध्ये. हे एकत्र 450 कोटी किलोमीटरचे रस्ते कुठे बनवणार होते? समृद्धी महामार्ग हा ज्या प्रकाराने बनवला गेला आहे त्याच्या ॲक्सिडेंटवर कोणीच बोलत नाही, कारण का तो रस्ता बम्पी आहे. तुम्ही जर कोणी त्या रस्त्यावरनं गेला असाल गाडी घेऊन तर तो रस्ता स्मूथ नाही आहे, गाडी तुमची जंप होत राहते आणि जंप होत असतानाच ती सटकते आणि ॲक्सिडेंट होतो. कंप्लीट दर्जा हा खालवलेला आहे. त्यामुळे ह्या सरकारनी या अधिवेशनात काही ठोस काही सांगितलं का? तर ठोस काहीच सांगितलं नाही. स्वतःचे आमदार स्वतःकडे राहावेत, फुटू नयेत म्हणून त्यांना परत एकदा 50 खोक्यांचं आमिष देण्यात आलं. 50 खोके तुम्हाला खर्चायला देऊ, खर्चायला देऊ म्हणजे कॅश नाही, बजेटमधनं खर्चायला देऊ. 10% 5 कोटी होतात. त्यांना मिळणार काय ते मला माहीत नाही, कारण का मागच्या याच्यात दिलेल्या पैशामध्ये फक्त 10% रिलीज केलं होतं. कॉन्ट्रॅक्टरनी वर्क ऑर्डर घेतली, संबंधितांचे जे संबंधित होते त्यांना दक्षिणा दिली आणि काम करून त्यांना पैसा मिळालाच नाही. नेहमी दिवाळीत पैसे देण्याची प्रथा असते महाराष्ट्रामध्ये कॉन्ट्रॅक्टर्सना, यावेळेस दिवाळीत पैसे मिळाले नाहीत. 26 तारखेपासून ते संपावर जाणार होते. माननीय मुख्यमंत्र्यांनी विनंती केल्यानंतर त्यांनी तो संप मागे घेतला. अशी कॉन्ट्रॅक्टर्सची परिस्थिती आहे. त्यामुळे हे सगळं जे फुगा फुगवण्यात आलेला आहे हा कधी ना कधी पंक्चर होणार आहे. आर्थिक स्थिती एवढी खालावलेली महाराष्ट्राने कधीही अनुभवलेली नाही.
मला त्या क्राईमच्या स्टॅटिस्टिक्सवर मध्ये जायचं नाही, पण जेव्हा एक अहवालच सांगतो, राष्ट्रीय अहवाल, की maharashtra 1 नंबरवर आहे, मग तुम्ही स्टॅटिस्टिक्सने तो 18व्या नंबरवर घेऊन जा, तुम्ही गणितात एक्सपर्ट आहात. पण वास्तव कधी लोकांपासून लपून राहत नाही. वाढलेली गुन्हेगारी कोणीच नाकारत नाही, महिलांवरचे अत्याचार कोणीच नाकारत नाही. मग maharashtraला झालं काय? तुमच्या तिघांना सावरता सावरता maharashtra कोलमडतोय. कधी हा रुसतो, कधी तो रुसतो, कधी हा रुसतो तर कधी तो रुसतो. ती रुसवा रुसवीचा जो भाग आहे त्याच्यामध्येच अर्धा वेळ गव्हर्नमेंटचा जातो. बिचाऱ्या मुख्यमंत्र्यांना कधी या ठिकाणी धावावं लागतं, कधी त्या ठिकाणी धावावं लागतं, कधी कोणाची हे पकडून त्याला समजवावं लागतं. या समजावीमध्ये पूर्ण maharashtraचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे हे 3 टायरचं सरकार हे maharashtraच्या अधोगतीचं कारण आहे, हे स्पष्ट आहे. आपण सगळीकडे मागे पडलो आहोत आणि त्याला जबाबदार हे सरकार आहे.